हे समोर आपल्याला दिसते बेलास रेसिडेन्सी. खूप छान अशी या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे. पार्किंगची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि छोटासा स्विमिंग पूलसुद्धा आपल्याला आनंद घेण्यासाठी या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. रूम पण छान आहेत. स्विमिंगचे या ठिकाणी इंस्ट्रक्शन दिलेले आहेत. खाण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था होणार आहे. आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. सुंदर असा एरिया आहे. गोव्याला जर आला तर नक्की या आणि या हॉटेलला भेट द्या. या ठिकाणी हे मालक आहेत. काय नाव तुमचं?
सूर्यवंशी.
हा, सूर्यवंशी साहेब यांच्याकडे पूर्ण ही आपली व्यवस्था असते. हॉटेलचं पूर्ण व्यवस्था पण त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि सुंदर अशा या ठिकाणी राहण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. नक्कीच गोव्याला आल्यावर भेट द्या. आज हे हॉटेल आम्ही सोडलेले आहे आणि संध्याकाळी आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये राहणार आहोत. आता आम्ही या ठिकाणाहून साऊथ गोव्याकडे निघालेलो आहे. दक्षिण गोवा बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत. इथे ओल्ड चर्चच्या समोर हॉटेल आहे, त्याच्यामध्ये आम्ही नाश्ता करण्यासाठी आलेलो आहे आणि आजचा नाश्ता मागवलेला आहे. मेंदू वडे, डोसा, ही चटणी. आता आम्ही नाश्ता करतोय. या उडुपी हॉटेलमध्ये आमचा नाश्ता झालेला आहे. आणि आपण आता ज्या ठिकाणी आलो आहोत, गोव्याचं एकदम प्रसिद्ध असं मजलिसा चर्च आहे आणि याच ठिकाणी मम्मी ठेवण्यात आलेली आहे. गोव्याचं प्रसिद्ध असं चर्च म्हणून याची ओळख आहे. बाहेर प्रेयर झालेला आहे आणि आता आतमध्ये आपण जातोय. हा मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी टोपी घालायला आणि फोटो काढायला मनाई आहे. आणि आता आम्ही या चर्चमधून नमस्कार करून बाहेर आलेलो आहोत. आणि ह्या चर्चसमोर अजून एक सुंदर असा देखावा असलेला चर्च आपल्याला बघायला मिळते. छान असा परिसर आहे आणि इथून पुढे आम्ही जाणार आहेत मंगेशी टेम्पल बघायला.
आता आलोय आम्ही मंगेशी टेम्पल जवळ आणि हा इथून मंगेशी टेम्पलकडे जाण्याचा रस्ता आहे आणि या मुख्य मार्गाने आम्ही आलेलो आहोत. हां हो. आणि मंगेशी टेम्पलसुद्धा गोव्याचा एक मुख्य पॉईंट आहे आणि महत्त्वाचं स्थान आहे. हे बाजूलाच पूजेसाठी लागणारे फुलं वगैरे या ठिकाणी आपल्याला मिळत असतात आणि हा आजूबाजूचा असलेला परिसर आणि इथूनच आपल्याला मंदिरात प्रवेश करायचा आहे. हे आलो आहे आम्ही मंगेशी टेम्पलला आणि पाठीमागचं हा मुख्य दरवाजा आहे, इथून आम्ही प्रवेश केलेला आहे. सुंदर अशी जुनी रचना केलेलं आहे, छान असं ट्रस्ट आणि मंदिर या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. खरं तर या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी हा ड्रेस कोड दिलेला आहे. कुठला ड्रेस या ठिकाणी परिधान करायचा आणि कुठला नाही याची नोटीस या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. दर्शन करून आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि हा पाठीमागील बाजू मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर असं बांधकाम केलेलं हे मंदिर आहे. आणि याच दरवाज्यातनं दर्शन घेऊन मी बाहेर पडलेलो आहे. आम्ही मंगेशी टेम्पलला आलो. देवदर्शन केल्यानंतर आम्ही जेवणासाठी शिवप्रसाद या हॉटेलमध्ये आलो. आम्हाला उत्तम घरगुती जेवण या ठिकाणी मिळालेलं आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही एकदम उत्तम प्रकारे आणि चविष्ट जेवण या ठिकाणी मिळतंय आणि आम्ही ह्या जेवणानंतर तृप्त झालेलो आहे. असं या ठिकाणी सेवा आम्हाला मिळालेली आहे. धन्यवाद तुमचे आणि खूप छान पद्धतीने आम्हाला सेवा दिलेली आहे.
Thank you.
बरं सांगा ताई, तुमचा किती वर्षापासून हा व्यवसाय आहे?
10 वर्षापासून.
10 वर्षापासून. काय काय तुमच्या हॉटेलमध्ये मिळतंय?
आमच्या हॉटेलमध्ये सुरमई थाळी, सनक थाळी, पापलेट थाळी, कोळंबी थाळी. आमच्या थाळीमध्ये सुरमई फ्राय असतो, कोळंबीचा रस्सा, शिंपल्याचं सुकं, राईस, 2 चपात्या.
छान आहे, छान. आपण आलोय गोव्याचा डोना पावला या बीचला आणि आता लेटेस्ट म्हणजे सिंगम पिक्चरची या ठिकाणी शूटिंग झालेली आहे आणि याच्या अगोदर एक दुजे के लिए ह्या पिक्चरची शूटिंग झालेला हा बीच आहे. गोव्यातला प्रसिद्ध आणि सुसज्ज असा किनारा लाभलेला हा बीच आहे. आणि हा वरती दिसणारा जो भाग आहे सुंदर असं या बीचचं हे आकर्षण आहे. हा बीचचा पूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. डोनापावला बीचला आमचा सगळा ग्रुप या ठिकाणी आलेला आहे आणि ते तुम्हाला दाखवण्याचा. पहिले इथे तिकीट नव्हतं, पण आता सध्या तिकीट चालू केलेलं आहे. हा जो वरचा भाग आहे ना, हा मेन इथला आकर्षण आहे आणि हा पूर्ण बीच या ठिकाणी आपल्या समुद्र सौंदर्याने नटलेला असा हा एकमेव बीच आहे. ज्या पिक्चरची या ठिकाणी शूटिंग झालेली आहे त्याचे पोस्टर या ठिकाणी बघा दाखवण्यात आलेले आहेत. सुंदर असं छायाचित्रण या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. बीच बघून पूर्ण आमचं झालेलं आहे आणि आज ज्या हॉटेलकडे आम्ही जाणार, जिथे आमची राहण्याची व्यवस्था आहे, तिथे आता आम्ही जाण्यासाठी निघालेलो आहोत. आणि आत्ता आम्ही आलो आहे मडगावला. मडगाव बस डेपोच्या बाजूलाच ही हॉटेल आहे आणि इथेच आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. सुंदर असा परिसर आहे आणि या ठिकाणी खूप छान राहण्याची व्यवस्था केलेली आहे. मॅनेजमेंट पण छान आहे. हा त्यांचा इथे लावलेला दर आहे. जेवढे आपले पर्सन असतील त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी रूम उपलब्ध केला जातो. आणि येताना या ठिकाणी आपल्याला बसण्याची छान व्यवस्था केलेली आहे. जर का तुम्ही मडगावला आलेत तर नक्कीच या हॉटेलला भेट द्या आणि या हॉटेलमध्ये राहण्याचा तुम्ही आनंद घ्या. या हॉटेलमध्ये आमची राहण्याची व्यवस्था झालेली आहे.
हा आमचा रूम आहे. हे आमचे सगळे सहकारी या ठिकाणी आहेत. सुंदर असा रूम आम्हाला मिळालेला आहे. छान व्यवस्था केलेली आहे. AC room आहे, TV आहे, मिरार या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. सुंदर. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.